नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट. स्मितहास्य दादा तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. वाळवा तालुक्याचे लोकप्रिय नेते व आरोग्यदूत, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रसाद पाटील दादा, निमंत्रित सदस्य, भाजपा प्रदेश व श्री धैर्यशील मोरे भैया, उपाध्यक्ष, सांगली जिल्हा ग्रामीण, श्री चंद्रकांत पाटील, उपाध्यक्ष, युवा मोर्चा सांगली जिल्हा ग्रामीण व भाजपा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, इस्लामपूर विधानसभा.
नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
युवा संसद उपक्रम लोकशाही मजबूत करणारा, सौ सुनीता भोसले पाटील यांचं वक्तव्य. सांगली जिल्ह्यातील प्रश्न, राज्य पातळीवरील योजना व निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या नेतृत्वावर संसद गाजली. विद्यार्थी दशेत विद्यार्थ्यांना समृद्ध भारतीय संसदीय लोकशाहीची ओळख व्हावी यासाठी युवा संसद स्पर्धा हे प्रभावी माध्यम असून लोकशाही मजबूत करणारा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, असे प्रतिपादन प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सुनीता भोसले पाटील यांनी केले. इस्लामपूर येथे निशिकांत भोसले पाटील युथ फाउंडेशनतर्फे भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय युवा संसद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी भाजपा प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुकाध्यक्ष निवास पाटील, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील प्रमुख उपस्थित होते. सुनीता भोसले पाटील म्हणाल्या, युवा संसद या प्रभावी माध्यमांच्या सहाय्याने विद्यार्थ्यांचे अत्यंत अभ्यासपूर्ण उत्कंठावर्धक सादरीकरण हे आदर्श संसदीय कामकाजाचे उत्तम प्रतिरूप आहे. सर्व सहभागी विद्यार्थी तसेच आंतर महाविद्यालयीन पातळीवरील सहभागी विद्यार्थी या सर्वांच्या मनामध्ये लोकशाही मूल्ये रुजवण्यासाठी हे सादरीकरण मौल्यवान ठरेल, असेही सौ पाटील म्हणाल्या.
नमस्कार, मी अनिकेत खताळ. खऱ्या अर्थानं आज आम्ही इस्लामपूर गावामध्ये, इस्लामपूर शहरामध्ये जे युवा संसद जी भरवण्यात आली राज्यस्तरीय, याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक स्पर्धकांनी भाग घेतला होता आणि ही संसद, या संसदेचं आयोजन निशिकांत दादा भोसले पाटील यांच्यामार्फत करण्यात आलं होतं. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांना किंवा सर्वसामान्य जनतेला संसदेतलं कामकाज कसं चालतं याच्याविषयी काय माहिती नसते, पण ती माहिती होण्यासाठी आपल्या आपल्या पातळीवर त्यांनी ही जी युवा संसद आयोजित केली होती, त्याच्या माध्यमातून अनेक युवकांना नक्की संसद कशी असते, तिथलं कामकाज कसं चालतं, अध्यक्ष काय करतात, विरोधी पक्ष कसा असतो, सत्ताधारी पक्ष कसा असतो, या सगळ्या बाबींची माहिती इत्यंभूत मिळाली. आणि इथं त्यांना एक सदस्य म्हणून, एक खासदार म्हणून किंवा एखादा पंतप्रधान म्हणून, एखादा विरोधी पक्ष नेता म्हणून सादर करायला किंवा समाजाचे प्रश्न मांडायला आणि त्या प्रश्नांवर उत्तर देण्यासाठी संधी मिळाली. त्याबद्दल मी निशिकांत दादा भोसले पाटील साहेब आणि त्यांचं जे युथ फाउंडेशन आहे त्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इथली पूर परिस्थिती किंवा हा सांगली जिल्हा आणि इथला जो ऐतिहासिक वारसा आहे, इथलं जे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रामधलं जे योगदान आहे त्याच्यावर आम्हाला बोलण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर दुसरी जी फेरी होती त्या दुसऱ्या फेरीमध्ये जसं संसदेत कामकाज चालतं त्या पद्धतीनं आम्ही कामकाज केलं. इथं विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष तयार करण्यात आले. मी स्वतः विरोधी पक्षामध्ये होतो आणि सत्ताधाऱ्यांचे कोणते निर्णय चुकीचे आहेत किंवा सत्ताधाऱ्यांनी काय केलं पाहिजे, एका ठिकाणी एका बाजूला त्यांचे म्हणजे चुका या दाखवून देण्याचं काम केलं आणि दुसऱ्या बाजूला त्याला सजेशन काय करता देता येतील ते देण्याचा प्रयत्न केला. आणि एकंदरीत या गोष्टीमुळेच मला वाटतं की जे कोणी परीक्षक आहेत त्या परीक्षकांनी मला हे बक्षीस दिलेलं आहे. महत्त्वाचा विषय असा की त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मी मांडला होता की आत्मनिर्भर भारत ही संकल्पना राबवली जाते, त्याच्यामधून काम केलं जातं, पण आत्मनिर्भर गाव हे देखील तितकंच गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक गावाचा ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून एखादा कोणता तरी उद्योग व्यवसाय असावा ज्याच्यामध्ये त्या गावातल्या तरुणांना रोजगार मिळेल. त्याचबरोबर तिथला जो कच्चा माल पिकवला जाईल तो कच्चा माल तिथं त्याच्यावर प्रक्रिया केली जाईल आणि त्याचं जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट संपूर्ण महाराष्ट्रात, देशात आणि परदेशात सुद्धा एक्सपोर्ट करता येईल आपल्याला. त्या दृष्टिकोनातून काय प्रयत्न करता येतील अशा पद्धतीचं मी या ठिकाणी सजेशन सुद्धा दिले.